लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अँपी थिएटर कला, संस्कृती आणि नाशिकचा अभिमान. नाशिकच्या कलावंतांसाठी एक भव्य जागतिक दर्जाचं प्रेरणादायी व्यासपीठ तयार झालंय. साडेसातशे पेक्षा अधिक आसन क्षमता, जबरदस्त साऊंड, प्रकाश योजना आणि परफॉर्मन्सला योग्य न्याय देणारा मंच.
shivsena शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख तथा उपनेते अजय बोरस्ते यांच्या ऊर्जा युवा प्रतिष्ठानाच्या संकल्पनेतून तीन दिवसीय बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गंगापूर रोड येथे बाळासाहेब ठाकरे स्मारकात हा महोत्सव होणार आहे. नाशिकच्या कला आणि संस्कृतीला योग्य स्थान देणारे सातशे पन्नास पेक्षा अधिक आसन क्षमतेचं भव्य दालन असलेलं एम्पी थिएटर shivsena शिंदे गट जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नातून साकार झालेलं आहे. हे नाशिकमधील कलाकारांसाठी एक मोठं प्रतिष्ठेचं व प्रेरणादायी व्यासपीठ ठरत आहे. कलावंतांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी हे जागतिक दर्जाचा मंच आता नाशिकचा अभिमान स्थान बनत आहे. गंगापूर रोडवरील बाळासाहेब ठाकरे स्मारकात बालमहोत्सव साजरा होणार असून याबाबत अधिक माहिती shivsena उपनेते अजय बोरस्ते यांनी दिली.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती स्मारक हे खऱ्या अर्थानं या शहरातलं एक ऍक्टिव्हिटी सेंटर होणार आहे आणि याची सुरुवात सुद्धा त्याच पद्धतीने होत आहे. वेगवेगळे वर्कशॉप्स आहेत, लहान मुलांसाठी वारली पेंटिंगचं असेल, कॉटन मेकिंग असेल, त्यानंतर ज्याला आपण म्हणतो की अशा व्हरायटी ऑफ वर्कशॉप्स या ठिकाणी होत आहेत. साधारण चार ते साडेपाचच्या दरम्यान हे वर्कशॉप्स असतील. सहा वाजेनंतर वेगवेगळे कार्यक्रम आहेत. बारा तारखेला सलील कुलकर्णी येत आहेत आणि लहान मुलांशी ते गप्पा मारणार आहे. लहान मुलांची गाणी आपल्याला आगबाई ढग्गूबाई वगैरे ऐकायला मिळतील. तेरा तारखेला तुम्हाला माहिती असतील बोलक्या बाहुल्यांचा जो प्रयोग आहे ते पाध्ये या ठिकाणी येत आहेत. चौदा तारखेला पी सरकारचा जादूचा शो आपल्याला बघायला मिळणार आहे. याशिवाय या संपूर्ण उद्यानामध्ये थ्री इडियट्स ह्या पिक्चरमधले जी काही वेगवेगळी इन्स्ट्रुमेंट्स होती तो खरा रँचो या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला करीना कपूरची स्कूटर सुद्धा चक्कीवाली बघायला मिळेल, वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स बघायला मिळतील, त्याच्याशी खेळायला मिळेल. या व्यतिरिक्त आपल्याला ह्या उद्यानात असलेलं जे ॲडव्हेंचर पार्क आहे, जे अत्यंत महत्वाचं असं ॲडव्हेंचर पार्क हे अनुभवायला मिळेल. त्यामुळे मला सर्व नाशिककरांना विनंती आहे, विशेषतः माझ्या लहान सर्व मित्रांना विनंती आहे की हे तीन दिवस हे आपल्यासाठी आहे. हा बाल महोत्सव वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकात होतोय, यात आपण सामील व्हा आणि हा आनंद आपण सर्वजण एकत्र लुटूया, हीच आपल्याला विनंती आहे.
राहू.
निश्चितपणे या ठिकाणी माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचा होलोग्राफिक होणार आहे आणि यासाठी संपूर्ण निधी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या नगरविकास च्या माध्यमातून दिला आहे. त्याचे भूमिपूजन इथे होणार आहे. त्यासाठी माननीय साहेब ह्या आठवड्यात या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. मला नाशिककरांना सांगायला आनंद होईल की होलोग्राफिक असं आहे, हे असं असं तंत्रज्ञान आहे ज्यात प्रत्यक्ष बाळासाहेब भाषणं करतील, तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकाल, त्यांच्याबरोबर तुम्ही फोटो काढू शकाल. वंदनीय बाळासाहेबांचे ते विचार तुम्ही आज अनुभवू शकाल. मला वाटतं की हिंदुत्वाचा जो आपला विचार आहे हा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळेल. मराठी तरुणाला उभारी देणारं त्यांचं जे शब्द आहेत हे तुम्हाला ऐकायला मिळतील, प्रत्यक्ष बाळासाहेबच अनुभवायला मिळतील. तर याची सुद्धा सुरुवात माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हातून होणार आहे.
लहान मुलांसाठी पेंटिंग, जादूचा शो, लहान मुलांची गाणी तसेच इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले असून यावेळी नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अजय बोरस्ते यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.